बनावट उमेदवारी पत्रावरून पालघरमध्ये तर्कवितर्क, भाजपामार्फत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. पालघरमध्ये शिवसेनेचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांच्या उमेदवारीवरून खलबत्ते सुरू असताना अचानक समाज माध्यमांवर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांना पालघर लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्याचे पत्र समाज माध्यमांवरून जोरदार व्हायरल झाले. प्रसारित झालेल्या या पत्रामुळे पालघर जिल्ह्यातील राजकीय गोटत मोठी चर्चा होऊ लागली. मात्र हे पत्र बेबनावी असून ते खोटे व बनावट असल्याचे समोर आले आहे. या पत्राविरोधात किंवा हे कटकारस्थान करणाऱ्या विरोधात कारवाईची मागणी समोर आली आहे. या प्रकरणी भाजपामार्फत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजप व शिवसेना यांच्यात उमेदवारावरून पालघर लोकसभेत अनेक तर्कवितर्क लढविले जात आहे. त्याबाबतच्या अनेक चर्चा समाज माध्यमांवर दिवसेंदिवस सुरू आहेत. असे असताना अचानक या पत्राने पालघर जिल्ह्यात खळबळ माजवून दिली. संभाव्य उमेदवारांनाही याबाबतची कल्पना नव्हती. तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यामध्ये या पत्रामुळे संभ्रम निर्माण झाला होता. अखेर राज्य पातळीपर्यंत हा मुद्दा गेल्यानंतर हे पत्र बनावट असून कोणीतरी चाळे केल्याचे समोर आले व हे पत्र बनावट असल्याची पोस्ट व संदेश महायुतीकडून समाज माध्यमांवर टाकण्यात आले. समाज माध्यमांवर फिरणाऱ्या या पत्रानंतर त्यात नाव नमूद असलेले उमेदवार प्रकाश निकम यांच्यावर सुरुवातीच्या काळात अभिनंदनाचा वर्षाव झाला. मात्र आपल्याला याबाबतची अधिकृत काही माहिती नसल्याचा दुजोरा त्यांनी त्यावेळी दिला. अखेर हे पत्र बनावट असल्याचे समोर आल्यानंतर या पत्रावर विश्वास ठेवू नका असे आवाहन महायुतीमार्फत करण्यात आले. मात्र या प्रकरणामुळे चुकीचा संदेश जाण्याची शक्यता लक्षात घेत या प्रकरणी भाजपाच्या मुंबई मुख्यालयामार्फत मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. बनावट पत्र जाहीर करणाऱ्या विरोधात किंवा ते तयार करणाऱ्या विरोधात लवकरच कारवाई केली जाईल असा विश्वास महाराष्ट्र राज्याचे भाजप निवडणूक प्रभारी दिनेश शर्मा यांनी पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यादरम्यान व्यक्त केला आहे.